आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंडा ब्रेड बनवणार आहोत. हा अंडा ब्रेड खूप कमी वेळात बनते आणि खूपच चविष्ट लागते. तर अंडा ब्रेड बनवण्यासाठी मी इथे 6 अंडे घेतलेली आहे आणि इथे मी 6-7 ब्रेड घेतलेली आहे आणि इकडे मी 2 टमाटर, 2 कांदे, 5-6 मिरच्या आणि ह्या वाळलेला कोथिंबीर कापून घेतलेली आहे. बारीक कापून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला हे अंडे इथे फोडून घ्यायचे आहेत. बघू शकता या प्रकारे आपल्याला अंडे फोडून घ्यायचे आहेत. आता आपण एक एक करून सर्व अंडे फोडून घेऊया. सर्व अंडे फोडून झालेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये थोडासा जिरा टाकायचा आहे. जिरा टाकल्यानंतर आता आपण याच्यामध्ये टमाटर टाकून घेऊया. टमाटर टाकल्यानंतर कांदे टाकून घेऊया. सर्वांना छान असं बारीक कापून घ्यायचं आहे. कांदे टाकल्यानंतर आता आपण याच्यामध्ये मिरच्या पण टाकून घेऊया. एक एक करून आपल्याला इथे सर्व टाकून घ्यायचं आहे. कोथिंबीर पण टाकून घेऊया आणि त्यानंतर आता आपल्याला इथे थोडीशी हळदी पावडर टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ मी इथे अर्धा चमचपेक्षा थोडंसं जास्त टाकलेली आहे. चवीनुसार टाकायचं आहे आणि थोडंसं इथे मी अथर्व मसाला टाकलेली आहे आणि थोडंसं धना पावडर. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं मिक्स करून झालेलं आहे. छान असं परतून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही. आता आपण अंडा ब्रेड बनवूया. तर काय करायचं आहे, मी इथे तवा गरम व्हायला ठेवलेली आहे. तवा गरम झाल्यानंतर आता आपल्याला त्या तव्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपण जे ब्रेड घेतलेले आहेत ते ब्रेड आपल्याला या अंड्यामध्ये डीप करायचे आहेत. बघू शकता या प्रकारे डीप करायचे आणि हे कांदे टमाटर याला छान असं लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तव्यावर टाकायचं आहे. वरून पण आपण हे कांदे टमाटर छान असं या ब्रेडला लावून घेऊया. बघू शकता या प्रकारे. आणि त्यानंतर आता थोडंसं आपल्याला साईडने असं तेल टाकून घ्यायचं आहे आणि छान असं क्रिस्पी होतपर्यंत आता याला फ्राय होऊ द्यायचं आहे. काही वेळानंतर याला पलटून घ्यायचं आहे. असंच अलटून पलटून आपल्याला छान असं क्रिस्पी होतपर्यंत या ब्रेडला फ्राय करून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता दोन्ही बाजूने छान असं क्रिस्पी झालेलं आहे. बघू शकता या प्रकारे. आता आपण याला काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता याच प्रकारे आपण सर्व अंडा ब्रेड बनवून घेऊया.
आणि बघू शकता हा ब्रेड दोन्ही बाजूने छान असा फ्राय झालेला आहे. आता आपण याच प्रकारे सर्व अंडा ब्रेड बनवून घेऊया. आणि इकडे बघू शकता मी एक सोबत 3 अंडा ब्रेड बनवून घेत आहे. तर ताव्यावर जेवढे ॲडजस्ट होतात तेवढे आपण अंडा ब्रेड बनवू शकतो. आणि बघू शकता आता सर्व अंडा ब्रेड बनवून झालेले आहेत. खूपच चविष्ट लागतात आणि खूप कमी वेळात बनतात, 5 मिनिटंही लागत नाही हे अंडा ब्रेड बनवण्यासाठी, बघू शकता तुम्ही. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.